ज्या परीक्षेची तुम्ही जवळपास गेले वर्षभर वाट पाहत आहात ती परीक्षा अगदी 10-11 दिवसांवरती येऊन थांबली आहे आणि या परीक्षेमध्ये महत्त्वाचा असणारा आणि अवघड वाटणारा, प्रेडिक्ट करायला थोडासा कठीण वाटणारा विषय म्हणजे अर्थशास्त्र. त्या अर्थशास्त्र विषयाचे काही प्रश्न आज आपण पाहणार आहोत आणि निश्चितपणे ह्या प्रश्नांचा तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये खूप जास्त फायदा होईल, कारण हे प्रश्न फक्त कंबाईंड पूर्व परीक्षेसाठी नाही तर अगदी राज्यसेवा मुख्य परीक्षा असेल किंवा त्यासोबतच कंबाईंड ग्रुप सीची परीक्षा असेल त्या परीक्षेसाठी सुद्धा तुम्हाला उपयुक्त ठरू शकतात. सो आज आपण अर्थशास्त्र या विषयाचे काही प्रश्न पाहणार आहोत जे येणाऱ्या एक्झामसाठी महत्त्वाचे असतील. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर भारतीय अर्थव्यवस्थेवरचे प्रश्न पाहताना सगळ्यात पहिला प्रश्न आहे, एखादा देश गरीब असतो कारण तो गरीबच असतो, हे विधान डॅश डॅश यांचे आहे. आता आयोगाचा जर तुम्ही रिसेंटचा ट्रेंड पाहिला तर आयोग काही अर्थतज्ञ असतील त्यांची मतं असतील किंवा जसं चलनवाढ ही एक संकल्पना आहे त्याच्याशी संबंधित ज्या काही व्याख्या आहेत त्याच्याशी रिलेटेड असणारे अर्थतज्ञ असतील तर या बाबतीत प्रश्न विचारत आहे. त्या अनुषंगाने हा एक प्रश्न महत्त्वाचा ठरतो. एखादा देश गरीबच असतो कारण तो गरीबच असतो हे विधान कोणाचं आहे असा हा प्रश्न आहे आणि याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 रॅग्नर नर्क्स. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेला मी क्वेश्चन्स घेते प्रत्येक प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आल्यानंतर व्हिडिओ पॉज करा, स्वतःचं उत्तर तयार करा, then तुम्ही प्रश्नाचं उत्तर चेक करा. याचा फायदा काय होईल की व्हिडिओच्या शेवटी तुमच्या लक्षात येईल की तुमचे किती प्रश्न बरोबर येतात, म्हणजे तुमचा अभ्यास किती झाला, आणि जे चुकलेले असतील ते तुम्ही आत्ता एकदा पाहताय म्हणजे एकदा चुकले तर परत तोच प्रश्न जर एक्झाममध्ये आला तर तो तुमचा चुकणार नाही. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात आपण. पुढचा प्रश्न आहे, पुढील क्षेत्रांची त्यांच्या वास्तव स्थूल देशांतर्गत उत्पादनातील हिश्श्याच्या टक्केवारीनुसार घटत्या क्रमाने मांडणी करा. ज्यावेळेला आपण GDP अभ्यासतो त्यासोबतच अर्थव्यवस्थेची महत्त्वाची असणारी क्षेत्र कृषी असेल, उद्योग असेल, सेवा असेल, तर यांचा GDP मध्ये असणारा जो काही वाटा आहे याच्यावरती आयोगाने यापूर्वी प्रश्न विचारलेत. स्पेसिफिकली कृषी, उद्योग आणि सेवा म्हणजे या तिन्हीवरती सेपरेटली पण प्रश्न विचारलाय किंवा यांची प्रवृत्ती जी आहे ती कुठल्या प्रकारची आहे या प्रकारचाही प्रश्न विचारून झालेला आहे. त्या अनुषंगाने हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला पर्याय दिलेले आहेत कृषी, उद्योग आणि सेवा ही तीन क्षेत्र दिलेली आहेत आणि खाली परत त्याला तुम्हाला ऑप्शन्स पाहायला मिळतात A B C, B C A, C B A आणि BAC. आता याच्यामध्ये तुम्हाला घटत्या क्रमाने टक्केवारीनुसार घटता क्रम शोधायचा म्हणजेच काय, तर सर्वाधिक कुठे आहे, त्याच्यापेक्षा कमी, त्याच्यापेक्षा कमी या पद्धतीने. मग जर आपण पाहिलं तर भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये 1950-51 पासून ते अगदी 2023-24 पर्यंत ही जी तीन महत्त्वाची क्षेत्र आहेत यांच्यामध्ये कशा प्रकारचे बदल होत गेलेले आहेत याच्यावरचा एक व्हिडिओ मी यूट्यूबवरती शेअर केलेला आहे.
तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या, कारण त्याच्यावरती प्रश्न येतात. मग आपण जर पाहिलं तर घटत्या क्रमानुसार जर आपण पाहिलं टक्केवारीनुसार घटता क्रम, तर सेवा, उद्योग आणि कृषी असा हा क्रम असायला पाहिजे, म्हणजेच CBA पर्याय क्रमांक 3 हे असेल या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एका विशिष्ट कालावधीसाठी एखाद्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे डॅश डॅश. राष्ट्रीय उत्पन्न अगेन आयोगाचा फेवरेट टॉपिक आहे, इथे क्वेश्चन बनतात. पर्याय आहेत नागरिकांनी उत्पादित केलेल्या वस्तू व सेवांचे एकूण मूल्य, पर्याय क्रमांक 2 आहे एकूण उपभोग आणि गुंतवणूक खर्चाची बेरीज, तिसरा पर्याय आहे सर्व व्यक्तींच्या वैयक्तिक उत्पन्नाची बेरीज आणि चौथा पर्याय आहे उत्पादित सर्व अंतिम वस्तू व सेवांचे मूल्य. तर तुम्हाला विचारले की राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, एका विशिष्ट कालावधीसाठी एखाद्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, याचं बरोबर उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 सर्व उत्पादित अंतिम वस्तू व सेवांचे मूल्य म्हणजेच त्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्न असेल. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय उत्पन्नाच्या मोजणीची खालीलपैकी कोणती पद्धत अर्थव्यवस्थेतील विविध क्षेत्रांचे तुलनात्मक महत्त्व प्रकट करते? म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये ज्यावेळेला आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजत असतो त्यावेळेला अशी कुठली पद्धत आहे जी अर्थव्यवस्थेची क्षेत्र आहे त्याच्यातलं तुलनात्मक महत्त्व स्पष्ट करते. पर्याय पहिला आहे उत्पादन पद्धत, दुसरा पर्याय आहे उत्पन्न पद्धत, तिसरा पर्याय आहे व्यय पद्धत आणि चौथा आहे वरीलपैकी कोणती नाही. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 उत्पादन पद्धत. उत्पादन पद्धत जी आहे ती राष्ट्रीय उत्पन्नाच्या मोजणीची अर्थव्यवस्थेतील जी क्षेत्र आहे त्याचं तुलनात्मक अभ्यास दर्शवणारी किंवा तुलनात्मक महत्त्व प्रकट करणारी पद्धती आहे. पुढचा प्रश्न आहे, किमान जीवनावश्यक गरजांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक किमान उत्पन्नाचा अभाव याचा संबंध दारिद्र्याच्या कोणत्या प्रकाराशी येतो? आपल्याला माहिती आहे सापेक्ष दारिद्र्य आणि निरपेक्ष दारिद्र्य हे दारिद्र्याचे दोन प्रकार आहेत. ऑप्शनमध्ये जर आपण पाहिलं तर निरपेक्ष, सापेक्ष, वरील दोन्ही यापैकी नाही. तर अर्थातच जर तुम्हाला इंग्लिशमधली नावं लक्षात असतील म्हणजे निरपेक्ष दारिद्र्य म्हणजे ॲब्सोल्यूट पॉवर्टी आपण ज्याला म्हणतो आणि सापेक्षला आपण रिलेटिव्ह म्हणतो. मग जेव्हा आपण रिलेटिव्ह म्हणतो तिथे आपण दोन गटांची तुलना करतोय, पण ज्यावेळेला आपण ॲब्सोल्यूट म्हणतो त्यावेळेला आपण काय करतो, किमान जीवनावश्यक गरजांची पूर्तता करण्यासाठी आवश्यक असणारं किमान उत्पन्न जे आहे म्हणजे तिथे आपण एक रेषा जी आहे ती निश्चित केलेली असते. सो याचं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 1 निरपेक्ष दारिद्र्य. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ज्या काही दारिद्र्यावरच्या समित्या असतात त्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात, त्या अनुषंगाने महत्त्वाचा असणारा प्रश्न आहे. दांडेकर आणि रथ यांच्या अंदाजानुसार 1960-61 मध्ये ग्रामीण भागात डॅश डॅश लोक व शहरी भागात डॅश डॅश लोक दारिद्र्य रेषेखालील जीवन जगत आहेत.
तर कुठलीही समिती असेल तर त्या समितीशी रिलेटेड असणारा डाटा, मग त्यांनी कुठल्या वर्षासाठी तो डाटा दिलेला आहे, त्यांना ग्रामीण भागामध्ये किती दारिद्र्य आढळलं, शहरी भागामध्ये किती दारिद्र्य आढळलं आणि त्यासोबत एकूण भारताचं दारिद्र्य, त्यासोबतच तेंडुलकर समिती आणि रंगराजन समिती आयोगाच्या फेवरेट असणाऱ्या समित्या आहेत. त्या दोन्ही समित्यांच्या बाबतीत स्पेसिफिकली गरीब लोकांची संख्या आणि दारिद्र्याचं प्रमाण याच्याशी संबंधित असणारा राज्यांचा जो क्रम आहे तो तुम्हाला करून ठेवायचा, कारण तिथे प्रश्न बनतो. मग दांडेकर आणि रथ यांचं जर आपण पाहिलं तर ऑप्शन दिले तुम्हाला 40% ग्रामीण भागात, 50% शहरी भागात, then 65% ग्रामीण, 70% शहरी, 67% ग्रामीण, 65% शहरी आणि 50% ग्रामीण, 60% शहरी. तर याचं बरोबर उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1, ग्रामीण भागामध्ये 40% आणि शहरी भागामध्ये 50% लोक जे आहेत ते दारिद्र्य रेषेखालील जीवन जगत असलेले दांडेकर आणि रथ यांना आढळून आलेलं होतं. पुढचा प्रश्न आहे, रंगराजन समितीच्या अहवालानुसार भारताच्या कोणत्या राज्यात सर्वात जास्त गरीब लोक आहेत? रंगराजन समिती आणि तेंडुलकर समिती या दोन समित्या अशा आहेत, आयोगाने त्याच्या प्रत्येक लाईनवरती म्हणजे तुमच्या रेफरन्स बुकमध्ये जी माहिती मिळते प्रत्येक लाईनवरती कुठल्या ना कुठल्या एक्झामला प्रश्न विचारला, त्यामुळे या समित्या परफेक्ट करून ठेवायच्या. ऑप्शन काय आहेत? उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल. तर अर्थातच याचं उत्तर काय आहे? उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक गरीब लोक जे आहेत ते आढळून आले रंगराजन समितीला. मग जी राज्य आहेत जिथे गरीब लोकांची संख्या जास्त आढळून आलेली आहे त्यांचा क्रम जर आपण पाहिला, Uttar Pradesh, just a second, Uttar Pradesh, Bihar, Madhya Pradesh, Paschim Bengal आणि महाराष्ट्र. तर हा क्रम लक्षात ठेवण्यासाठीची ट्रिक मी दिलेली होती तुम्हाला, उभी मध्ये बंगाली महाराणी, उभी मध्ये बंगाली महाराणी, म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, बंगाली म्हणजे पश्चिम बंगाल, महाराणी म्हणजे महाराष्ट्र. अशा पद्धतीने हा क्रम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि ही झाली गरीब लोकांची संख्या, म्हणजे कुठल्या राज्यामध्ये गरीब लोक जास्त आहेत. याच्यासोबतच तुम्हाला दारिद्र्याचं प्रमाण विचारलं जातं. प्रमाण जर आपण पाहिलं तर सर्वाधिक दारिद्र्याचं प्रमाण जे आहे ते आढळून येतं छत्तीसगडमध्ये, then Manipur, त्यानंतर ओडिशा, त्यानंतर मध्य प्रदेश आणि झारखंड. लक्षात कसं ठेवायचं आहे? 36 मणी ओव मध्ये झालं, म्हणजे 36 मणी मध्ये ओवायचे मग झालं, 36 मणी ओव मध्ये मग झालं. 36 म्हणजे छत्तीसगड, मणी म्हणजे मणिपूर, ओ म्हणजे ओडिशा, मध्ये म्हणजे मध्य प्रदेश, झालं म्हणजे झारखंड. हा क्रम आहे. आता तुम्हाला होमवर्क हा आहे की तुम्ही याच्यासोबतच तेंडुलकर समितीचा जो काही अहवाल आहे त्या अहवालानुसार गरीब लोकांची संख्या कोणत्या राज्यांमध्ये आढळते, अर्थात ती राज्य बऱ्यापैकी सिमिलर आहेत, ट्रिक बऱ्यापैकी सिमिलर आहे गरीब लोकांच्या संख्येच्या बाबतीत, आणि दारिद्र्याचं प्रमाण ही याची जी राज्य आहेत ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात.
पुढचा प्रश्न आहे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्याने कोणत्या प्रकारची बेरोजगारी उद्भवते? बेरोजगारीचे जे वेगवेगळे प्रकार आहेत, चक्रीय असेल, तांत्रिक असेल, त्याच्यानंतर छुपी बेरोजगारी ज्याला प्रच्छन्न बेरोजगारी म्हटलं जातं, आयोगाची फेवरेट आहे, वारंवार प्रश्न विचारले जातात. संरचनात्मक बेरोजगारी आहे, तर ते प्रकार एकदा पाहून ठेवा. ऑप्शन काय आहेत? चक्रीय बेरोजगारी, तांत्रिक बेरोजगारी, हंगामी बेरोजगारी आणि प्रच्छन्न बेरोजगारी. तर याचं जे उत्तर असेल ते असेल तांत्रिक बेरोजगारी. म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर ज्यावेळेला वाढतो त्यावेळेला त्या तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी आवश्यक स्किल जे आहे ते कामगारांकडे जर नसतील त्याच्यामुळे जी काही बेरोजगारी निर्माण होते त्याला कुठेतरी तांत्रिक बेरोजगारी असं म्हटलं जातं. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2 आहे या प्रश्नाचं उत्तर. दारिद्र्यविषयक समित्यांच्या बाबतीत एक व्हिडिओ मी पाठीमागे अपलोड केलेला होता, म्हणजे याच्या पूर्वीचा जो व्हिडिओ आहे तो दारिद्र्यविषयक समित्यांसंदर्भातलाच आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पाहून घ्या, कारण त्या व्हिडिओमध्ये प्रत्येक आकडा जो आहे तो लक्षात ठेवण्यासाठी जबरदस्त अशा ट्रिक्स दिल्यात. म्हणजे आकडेवारी लक्षात ठेवायला जर तुम्हाला कठीण जात असेल तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला तर ती आकडेवारी तुमची तोंडपाठ होऊन जाईल. पुढचा प्रश्न आहे, भारतीय चलनाचे हे जे काही रुपयाचं चिन्ह आहे हे नवीन चिन्ह केव्हा स्वीकारण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन दिले 2009, 2010, 2011 आणि 2008. जनरली मुलांना अशी सवय असते की पहिले तीन सलग दिलेत 9, 10, 11 आणि शेवटचा 2008 वेगळा दिलाय, म्हणजे 2008 हे उत्तर असेल, बट तसं नाहीये, 2010 हे त्याचं उत्तर आहे. 2010ला हे चिन्ह जे आहे ते स्वीकारण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या चलन निर्मिती विभागास कायमस्वरूपी किमान किती रुपयाचा सुवर्ण साठा ठेवणे आवश्यक आहे? आता RBI जेव्हा तुम्ही अभ्यासता त्यावेळेला तुम्हाला प्रमाण निधी पद्धती आणि किमान निधी पद्धती या ज्या दोन पद्धती आहेत त्या अभ्यासाव्या लागतात. त्याच्यामध्येही किमान निधी पद्धत जी आहे याच्यावरती आयोगाचे प्रश्न विचारून झालेले आहेत, पुन्हा प्रश्न रिपीट होऊ शकतो. मग किती रुपयांचा सुवर्ण साठा जो आहे तो ठेवणं कंपल्सरी असतं? 85 कोटी रुपये, 115 कोटी रुपये, 200 कोटी रुपये की यापैकी नाही? त्याचं बरोबर उत्तर असायला पाहिजे पर्याय क्रमांक 2, 115 कोटी रुपये इतक्या किमतीचा सुवर्ण साठा जो आहे तो RBIने ठेवणं, किमान निधी जो आहे तो ठेवणं आवश्यक असतं. पुढचा प्रश्न आहे, मध्यवर्ती बँक आणि सरकारने निर्माण केलेल्या पैशाला काय म्हणतात? शक्तिशाली पैसा, कागदी पैसा, संकुचित पैसा की व्यापक पैसा? तर जो मध्यवर्ती बँक म्हणजे आपल्या देशासाठी RBI आणि सरकार यांनी निर्माण केलेला जो पैसा असतो त्याला हाय पॉवर मनी म्हटलं जातं, शक्तिशाली पैसा असं याला म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 1 असेल याचं उत्तर. लक्षात ठेवा की जेवढे प्रश्न आता मी घेत आहे त्या प्रश्नाचं उत्तर स्वतः व्हिडिओ पॉज करून तयार ठेवा आणि then correct उत्तर पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुमचा अभ्यास किती झाला. आणि आत्ताचा जो प्रश्न आहे याच्यानुसार मग M1, M0, M1, M2, M3 या संकल्पना काय आहेत, कुठल्या पैशाला संकुचित पैसा म्हणायचं, कुठल्या पैशाला विस्तृत पैसा म्हणायचं, या सगळ्या कन्सेप्ट एकदा पाहून ठेवा. कुठला पैसा आहे ज्याला पायाभूत पैसा म्हटलं जातं, कुठला पैसा आहे ज्याच्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये किंवा आपण जे म्हणतो की मार्केटमधला पैसा वाढला, लोकांच्या हातातला पैसा वाढला, कुठला पैसा आहे जो डिरेक्टली किंमत वाढीसाठी कारणीभूत ठरतो, या सगळ्या गोष्टी एकदा पाहून ठेवा. पुढचा प्रश्न आहे, औद्योगिक कामगारासाठीचा ग्राहक किंमत निर्देशांक, ज्याला आपण CPI IW म्हणतो, हा कोण मोजते? चार प्रकारचे ग्राहक किंमत निर्देशांक आपण पाहतो. या चारपैकी औद्योगिक बद्दलचं तुम्हाला विचारलंय स्पेसिफिकली, तर हा कोण मोजतं? ऑप्शन आहेत रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, आर्थिक व्यवहार विभाग, श्रम ब्युरो की कार्मिक व प्रशिक्षण विभाग. तर अर्थातच याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल, श्रम ब्युरो. पर्याय क्रमांक 3 जे आहे ते याचं उत्तर आहे. आता तुम्ही काय करणार आहात, WPI आणि CPIचे जे बाकीचे 3 आहेत ते कोण मोजतं हे पाहून ठेवणार आहात आणि कमेंट करणार आहात. पुढचा प्रश्न आहे, तुटीचा अर्थभरणा केल्याचा परिणाम म्हणून डॅश डॅश होते. तुटीचा अर्थभरणा अगेन आयोगासाठी फेवरेट असणारा पॉईंट आहे. खूप प्रश्न याच्यावरती बनतात, म्हणून हा पॉईंट व्यवस्थित करून ठेवा. पर्याय आहेत किंमत पातळीत वाढ, सरकारचा तोटा, उत्पादन पातळीत घट की वरीलपैकी नाही. तर ज्यावेळेला तुटीचा अर्थभरणा केला जातो, तुटीचा अर्थभरणा म्हणजे काय असतं थोडक्यात, तूट म्हणजे काय किंवा तुटीचा अर्थसंकल्पच काय असतो, तर ज्यावेळेला सरकारचा खर्च हा सरकारच्या उत्पन्नापेक्षा जास्त असतो, म्हणजे उदाहरणार्थ सरकारचं उत्पन्न आहे 100 रुपये, पण सरकारचा खर्च झाला 120 रुपये. मग आता हे वरचे जे 20 रुपये खर्च झालेले आहेत ते 20 रुपये कुठून भरून काढायचे, त्याच्यासाठीचा जो काही भरणा आहे त्याला तुटीचा अर्थभरणा असं म्हटलं जाईल. मग तुटीचा अर्थभरणा केल्यानंतर त्याचा परिणाम काय होतो, तर किंमत पातळीमध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. पर्याय क्रमांक 1 आहे या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न आहे, ओपन मार्केट ऑपरेशन्सच्या मार्गाने चलनवाढ रोखण्यासाठी मध्यवर्ती बँक खालीलपैकी कुठले पाऊल उचलेल? ओपन मार्केट ऑपरेशन्स, ज्याला तुम्ही OMO म्हणता, तर हे RBI कडून राबवलं जाणारं एक धोरण असतं. तर ज्यावेळेला हे धोरण राबवलं जातं, ते राबवलं कशासाठी जातं, चलनवाढ रोखण्यासाठी. तर त्यावेळेला कुठलं पाऊल उचललं जातं, म्हणजे OMO मध्ये नक्की काय केलं जातं, सरकारी रोखे विकणे, सरकारी रोखे खरेदी करणे, व्यापारी बँकांच्या उसनवारीचा व्याजदर वाढवणे की व्यापारी बँकांच्या उसनवारीचा व्याजदर कमी करणे. तर ज्यावेळेला RBI OMO करते, म्हणजे ओपन मार्केट ऑपरेशन्स करते, त्यावेळेला ती सरकारी रोखे विकले जातात. त्यावेळेला सरकारी रोखे जे असतात ते विकले जातात ओपन मार्केट ऑपरेशन्समध्ये, ही गोष्ट लक्षात ठेवा. याच्या व्यतिरिक्त जी काही साधनं आहेत किंमत वाढीशी संबंधित, RBI कशा पद्धतीने किंमत स्थैर्य राखण्यासाठी किंवा पतनियंत्रणासाठी कुठली साधनं वापरते ती एकदा व्यवस्थित पाहून ठेवायचं, कारण आयोग तुम्हाला कन्सेप्च्युअल क्वेश्चन्स तिथे विचारत असतो किंवा किंमत वाढ झाल्यानंतर काय पाऊल उचललं जातं RBI कडून, किंवा किंमत वाढ करण्यासाठी कुठलं पाऊल उचललं जातं, स्वस्त पैशाचं धोरण काय आहे, महाग पैशाचं धोरण काय आहे, या कन्सेप्ट विचारल्या जातात.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती वित्तीय उपाययोजना चलनवाढ रोखण्यासाठी परिणामकारक ठरेल? चलनवाढ रोखायची आहे, महागाई वाढते, ती थांबवायची आहे, त्याच्यासाठी कुठली अशी उपाययोजना आहे जी राबवली जाईल? वित्तीय उपाययोजना विचारलेली आहे. पर्याय काय आहेत? सरकारी खर्चात वाढ, सरकारी कर्जात वाढ, कराच्या दरात वाढ आणि रोखतेच्या राखीव दरात वाढ. तर रोखतेच्या राखीव दरात वाढ हे तर सरकारचं धोरण नाहीये, हे RBI कडे जातं, म्हणून हा ऑप्शन तुमचा एलिमिनेट व्हायला पाहिजे सगळ्यात पहिल्यांदा. बाकी तुमचं उत्तर पहिल्या 3 ऑप्शनमध्ये असायला पाहिजे. मग चलनवाढ रोखण्यासाठी सरकार काय करतं? कराच्या दरामध्ये वाढ करत असतं. म्हणजे काय, एखादी व्यक्ती सध्या 1000 रुपयेच कर भरते, मी जस्ट अन एक्झाम्पल म्हणून सांगते. एखादी व्यक्ती, बरं 10,000 घेऊयात आपण, 10,000 कर भरत आहे, म्हणजे त्या व्यक्तीकडे उरलेली रक्कम जी आहे ती तिला खर्च करण्यासाठी मिळते. मग ज्यावेळेला लोकांच्या हातातला पैसा वाढतो, मागणी वाढते, मागणी वाढली की ऑटोमॅटिकली काय होतं, किमती वाढत जातात. आता ही किंमत थांबवायची, सरकार काय करेल, कराचा दर जो आहे तो वाढवेल. म्हणजे व्यक्ती 10,000 टॅक्स देते, ती व्यक्ती कदाचित आता 15,000 रुपये टॅक्स देईल. म्हणजे अर्थातच त्या व्यक्तीला जे काही खर्चण्यासाठी पैसे मिळतात ते 10,000चे 15,000 झाले तर उरलेली रक्कम तिची कमी झाली, म्हणजेच हातातला पैसा कमी झाला, मागणी कमी होईल आणि मग किमती ज्या आहेत त्या कमी होतील. सो कराच्या दरात वाढ हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्रकार हा राज्य सरकारच्या कर्जदायित्वाचा भाग नाही? खालीलपैकी कोणता प्रकार हा राज्य सरकारच्या कर्जदायित्वाचा भाग नाही असं विचारले. हा एकच शब्द आहे, ठीक आहे. भविष्य निर्वाह निधी, बाह्य कर्ज, आकस्मिक निधी आणि राखीव निधी. आता एक गोष्ट लक्षात घ्या, सेम या टाईपचा क्वेश्चन केंद्राच्या बाबतीत आयोगाने रिसेंटली विचारलेला होता. तुम्ही जर PYQचा 40 डेजचा कोर्स घेतलेला असेल, ज्याच्यामध्ये मी कंबाईनचे 2017 ते 2023 पर्यंतचे जे पेपर आहेत ते एक्सप्लेन केलेले आहेत, तर तिथे मी तुम्हाला सरकारच्या लायबिलिटीज काय असतात त्या एक्सप्लेन केलेल्या आहेत. मग आता आपण जर इथे पाहिलं, भविष्य निर्वाह निधी जो आहे म्हणजे प्रॉव्हिडंट फंड जो असतो त्याच्यामधले पैसे सरकारकडे तात्पुरते असतात, नंतर सरकारला ते परत करावे लागतात. सो हा कर्जदायित्वाचाच भाग येतो. बाह्य कर्ज जे सरकारने घेतले ते पण सरकारला कधी ना कधीतरी परत द्यावंच लागतं. सो हा पण कर्जदायित्वाचा भाग येतो. आकस्मिक निधी जो असतो हा मात्र सरकारच्या कर्जदायित्वाचा भाग नसतो, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. आणि राखीव निधी तर सरकारचा विषय येत नाही, इथे मध्यवर्ती बँकेचा विषय येतो. पर्याय क्रमांक 3 आहे या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी संसदेची सर्वात मोठी समिती कोणती? लोकलेखा समिती, अंदाज समिती, सार्वजनिक उपक्रम समिती की अर्ज समिती? संसदीय समित्या ज्या आहेत, वित्तीय समित्या ज्या आहेत, 3 महत्वाच्या, अंदाज, लोकांदाज समिती, लोकलेखा समिती आणि सार्वजनिक उपक्रम समिती. या समित्या त्यांच्या स्थापनेपासून, स्थापनेची शिफारस कोणी केली, स्थापना कधी झाली, त्याच्यामध्ये किती सदस्य असतात, लोकसभेचे किती, राज्यसभेचे किती, अध्यक्ष कुठला असतो, मंत्री सदस्य असतो की नसतो, कालावधी किती असतो, ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये असणारा एक व्हिडिओ ज्यावेळेला मी ट्रिक्स डे घेतलेला होता, 5 लेक्चर्स ट्रिक्सचे घेतलेले होते अर्थव्यवस्थेचे, त्यावेळेला मी तो व्हिडिओ दिलेला होता. मी लिंक तुम्हाला देईन खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा एंड स्क्रीनला, तिथून तो व्हिडिओ पाहून घ्या. एकदा तुम्ही व्हिडिओ पाहिला तर लाईफ टाईम तुमच्या या तिन्ही वित्तीय समित्या विसरणार नाहीत. मग आता जर आपण पाहिलं सर्वात मोठी संसदेची समिती जर पाहिली तर ती आहे अंदाज समिती. ठीक आहे, मग आता हा होमवर्क आहे तुमचा की या समितीमध्ये किती सदस्य असतात आणि ही मोठी आहे, मग बाकीच्या दोन समित्यांमध्ये किती सदस्य असतात आणि याच्यामध्ये किती असतात हे तुम्ही कमेंटमध्ये सांगणार आहात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या वित्त आयोगाने केंद्र GST साठी 5% दर आणि राज्य GST साठी 7% असावा अशी शिफारस केली होती? 11वा, 12वा, 13वा की नीती आयोग? तर हा प्रश्न सुद्धा आयोगाने विचारलेला आहे की कुठल्या वित्त आयोगाने अशी शिफारस केलेली होती. आणि बऱ्याचदा आपण काय करतो, वित्त आयोग अभ्यासताना हे पाहतो, बट ज्यावेळी तुम्ही GST अभ्यासताय, GSTचं बॅकग्राऊंड, GSTची पार्श्वभूमी, GST introduce करण्यापूर्वी किंवा आत्ता तो कायदा येण्यापूर्वी त्याच्यासाठी जे काही प्रयत्न झालेत तिथे हा प्रश्न जातो. सो कुठला आयोग आहे हा? हा आहे 13वा आयोग, ज्या आयोगाने अशी शिफारस केलेली होती. तर 13व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते हे तुम्ही सांगणार आहात. त्याच्यासोबतच त्याचे सचिव, 14वा वित्त आयोग, त्याचे अध्यक्ष सचिव आणि 15वा वित्त आयोग आणि रिसेंटचा 16वा, ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगणार आहात. मी खूप सगळे प्रश्न तुम्हाला क्वेश्चन सोबत दिलेत, त्याचं रिझन हे आहे की तुमची रिव्हिजन पण व्हावी आणि जर अभ्यास झाला नसेल, तो पॉईंट तुमच्याकडून राहून गेला असेल तर तो पॉईंट तुमचा तिथे क्लिअर व्हावा. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय कृषी विकास योजना 2007 आवश्यक निधीचे डॅश डॅश म्हणजे याचं जे वाटप आहे ते कसं आहे किंवा आवश्यक निधी हा कोणाकडून दिला जातो? 100% राज्यांद्वारे, केंद्र व राज्य 60-40 या प्रमाणामध्ये, केंद्र राज्य यांच्या दरम्यान 60-40 या प्रमाणामध्ये, हे दोन ऑप्शन सेम झाले, 40-60 इथे असायला हवं होतं की केंद्राद्वारे 100%. तर राष्ट्रीय कृषी विकास योजना जी आहे याच्यासाठी येणारा जो निधी आहे 100% केंद्राद्वारे जो आहे तो हा निधी प्रोव्हाइड केला जातो. पर्याय क्रमांक 4 असेल या प्रश्नाचं बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न आहे, भाक्रा नांगल प्रकल्प कोणत्या राज्याशी संबंधित आहे? आयोगाने याच्यापूर्वी पण या प्रकारचे प्रश्न विचारले. पंचवार्षिक योजनांच्या दरम्यान जे काही प्रकल्प सुरू झाले, मग ते लोह पोलाद उद्योग जरी असतील किंवा खताशी संबंधित असणारे जे खत कारखाने आहेत किंवा इतर जे काही प्रकल्प आहेत, तर त्या रिलेटेड प्रश्न विचारला जातो आणि राज्य विचारलं जातं, म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. भाक्रा नांगल प्रकल्प कुठल्या नदीवरती आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात. या प्रश्नाचे जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक 3, पंजाब, हरियाणा आणि राजस्थान. भाक्रा नांगल प्रकल्प जो आहे तो पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या तीन राज्यांशी संबंधित असलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर येणाऱ्या एक्झामसाठी एक्सपेक्टेड असे विचारले जाऊ शकतील असे काही क्वेश्चन्स, जवळपास 20 प्रश्न जे आहेत ते मी या लेक्चरमध्ये घेतलेत आणि त्याच्यासोबत जे काही तुम्हाला होमवर्कसाठी क्वेश्चन्स दिलेत ते जवळपास 30 क्वेश्चन्सची तयारी तुमची इथे या लेक्चरमध्ये झाली असेल. तुमचा स्कोर किती आला, म्हणजे या 20 प्रश्नांपैकी तुमचे किती बरोबर आले हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्यासोबतच जे प्रश्न मी तुम्हाला विचारले त्या प्रश्नांची उत्तरं कमेंटमध्ये जरी नाही दिली तरी किमान ती अभ्यासून तरी ठेवा, कारण असेच प्रश्न मी तुम्हाला विचारले जे विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे. सो हा जर तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटला असेल, एक्झामसाठी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्यायला विसरू नका. आणि हां, जर असेच भाग तुम्हाला एक्झामपर्यंत पाहायचे असतील क्वेश्चन आन्सरचे तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे इथून पुढे जे काही व्हिडिओज किंवा लेक्चर्स होतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमच्या एक्झामसाठीची तयारी व्यवस्थित होईल. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.